Sai Chaitanya paramedical college लेकर आया है पैरामेडिकल काउंसिल और सरकारी नौकरियों के लिए उपयोगी पाठ्यक्रम। EMLT, radiology technician, health sanitary inspector में एडमिशन जारी है। हमारा पता याद रखें, Sai Chaitanya paramedical college, Ruby city scan के ऊपर, Mochi corner, camp road, Malegaon.
Hindu मुस्लिम बहुल वस्तीचं शहर असलेल्या मालेगाव शहरात कायदा व सुव्यवस्था टिकून ठेवण्यासाठी पोलिसांना तारेवरची कसरत करावी लागते. शहरात वाढलेली गुन्हेगारी पोलिसांसाठी डोकेदुखी ठरली आहे. गेल्या आठवड्यात माजी महापौर तथा एमआयएमचे नेते अब्दुल मलिक यांच्यावर गोळीबार झाल्यानं मालेगाव पोलिसांच्या कार्यपद्धतीवर लोकप्रतिनिधींसह अनेकांनी नाराजी टीका केली. दरम्यान, टीकेचे धनी झालेले मालेगाव पोलीस अखेर ॲक्शन मोडवर आले आहेत. त्यांनी सक्रिय होत शहरात धाडसत्र सुरू केलं. गेल्या 2 दिवसांपासून शहरात केलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये 43 पेक्षा जास्त संशयितांची चौकशी केली गेली. यामध्ये काहींना ताब्यात घेतलं असून 3 तलवारी, 1 चॉपरसह अन्य शस्त्रे जप्त करण्यात आली. मालेगाव शहर तसंच परिसरातील जमिनींच्या खरेदी विक्रीच्या होणाऱ्या व्यवहारांमुळे शहरात भूमाफिया सक्रिय झाले आहे. या वाढत्या भूमाफियांच्या संख्येमुळे शहरात गुन्हेगारी वाढीला वाव मिळाला. गेल्या काही महिन्यांपासून शहरात दर आठवड्याला गोळीबाराच्या घटना घडत आहेत. मे महिन्यात तर 7 घटना घडल्या आहेत. शहरात गुन्हेगारांना पोलिसांचा धाक राहिलेला नसल्याचं बोललं जात आहे. संगमेश्वर भागात भरवस्तीत तरुणावर प्राणघातक हल्ला झाल्यानं त्याचा मृत्यू झाल्याची घटना घडली. इथल्या एका वाईन शॉप समोर एका तरुणाला बेदम मारहाण देखील झाली असून तो देखील रुग्णालयात उपचार घेतोय. मालेगाव शहरात वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी स्वतंत्र पोलीस आयुक्तालयाची मागणी मालेगावकरांनी केली. गेली अनेक वर्षे ही मागणी प्रलंबित आहे. माजी महापौर अब्दुल मलिक यांच्यावर झालेल्या प्राणघातक हल्ल्यानंतर ही मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली. इथले लोकप्रतिनिधी केवळ मतदानासाठी मालेगाव जिल्हा निर्मिती आणि पोलीस आयुक्तालयाचं स्वप्न दाखवून वेळ मारून नेत असल्याचं मत जाणकारांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान, मालेगाव मध्य भागात सर्वाधिक गुन्हेगारी वाढली आहे. या भागातील गुन्हेगारांची झाडाझडतीला पोलिसांनी सुरुवात केली. गेली 2 दिवस गल्लीबोळात पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन राबवीत गुन्हेगारांना घरातून उचललं आहे. ज्यांची ज्यांची नोंद पोलीस दप्तरी आहे अशा प्रत्येकाला उचलून घेत चौकशीला सुरुवात केली. यामध्ये काही संशयितांना थेट बेड्या देखील घातल्या असून पोलिसांनी या कारवाई दरम्यान 3 तलवारी, चॉपर असा शस्त्रसाठा जप्त केला. मात्र शहरात गुन्हेगारी वाढल्यानंतर पोलिसांना उशिरानं सुचलेलं शहाणपण असल्याचं बोललं जातं. पोलिसांनी आज सुरू केलेली ही कारवाई आधीपासूनच सुरू ठेवली असती तर शहरात गुन्हेगारी वाढली नसती किंवा आज जे काम पोलीस प्रशासन करीत आहे या कामात जर सातत्य ठेवलं तर शहरात कायदा व सुव्यवस्था टिकून राहण्यास मदत होईल असं मत जाणकारांनी व्यक्त केलं. News bureau, KASMADE update, Malegaon.